नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सोयाबीनची भाजी. सोयाबीनची सिंपल अशी भाजी पण खायला खूप टेस्टी ही भाजी बनवून दाखवणार आहे मी आज. तर त्यासाठी आपण इकडे एक टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि लसूण घेतलेले आहेत. हे सगळं आपण कापून घ्यायचं आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर आपण इकडे मिक्सरच्या भांड्यात आपण घालून घेऊया आणि मिक्सर करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण मिक्सर लावून घ्यायचं आहे. पाहू शकता इकडे सग फक्त तीनच वस्तू, जास्त काही आपण एक्स्ट्रा घालायचं नाही आहे. अनेक वेळा काय होतो की आपण खूप सारा म मसाला घालतो पण चव नाही लागत. तर ही अशी चविष्ट आणि गावरान पद्धत आहे. अशी रेसिपी खूप भन्नाट लागतो, नक्की ट्राय करा. इकडे मी तेल टाकून घेतलेलं आहे, दोन चम्मच तेल आहे. कढई छान गरम होऊ द्यायचं आहे. कढई छान गरम झाली की आपण इकडे तोवर इकडे आपण सोयाबीन भिजवून घेतलेले आहेत, त्याला आपण पिळून घेऊया. सोयाबीनमधलं पाणी काढून थंड पाणी टाकून आपण व्यवस्थित त्याला पिळून घेऊया. आता इकडे तेल गरम झालेलं आहे, पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. त्यात आता आपण पेस्ट जे केलेलं होतं टमाटर आणि लसूण आणि कोथिंबीर हे तिन्हीच आपण जे पेस्ट केलं होतं ते त्यात टाकून घेऊया आणि व्यवस्थित फिरवून घेऊया आणि मस्त चटका लागू द्यायचा ह्या मसाल्याला आणि तिखट मीठ संपूर्ण ह्यातच घालून घ्यायचं. पाहू शकता व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि फास्ट फ्लेम ठेवायचं, स्लो फ्लेम अजिबात ठेवायचं नाही. खूप झटपट आणि टेस्टी भाजी आहे ही, नक्की ट्राय करा. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी मराठी या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण लाल तिखट टाकून घेतलं आणि काळा मसाला दोन चम्मच टाकून घेतलं, टोटली तीन तीन चम्मच तेल टाकून घेतलं आणि इकडे चिकन मसाला घेतलेला आहे आपण. हवा असल्यास तुम्ही सब्जी मसाला वगैरे वापरू शकता, पण त्याची चव वेगळी लागते, तर चिकन मसाला वापरा शक्यतो. शक्यतो चिकन मसाला टाकला ना खूप चिकन मटनपेक्षाही भन्नाट रेसिपी बनतो, चव अगदी चिकन मटनपेक्षाही मागे घालतो अशी चव आहे. आपण व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आणि त्यात मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आपण ह्यात टाकून घेतलेलं आहे.
आपण खूप पाणी घातलेलं नाही आहे, फक्त अर्धा ग्लास पाणी घातलेले आहे. पाहू शकता कलर पाहू शकता, मस्त कलर आलेला आहे भाजीला. मस्त शिजवून घ्यायचं, छान शिजवू द्यायचं. मीठही आपण टाकून घेतलेलं आहे. व्हिडिओ थोडंसं स्किप झाल्यामुळे मीठ टाकताना व्हिडिओ म्हणजे आलं नाही आहे. तुम्ही ते मीठही टाकून घ्या फोडणीमध्येच. आता पाहू शकता इकडे सोयाबीन पिळून घेतलेले आहेत. किमान हे पाव किलो सोयाबीन आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं संपूर्ण मसाला त्यात. तिखट मीठ व्यवस्थित शिजला ना खूप छान लागतो. मस्त लाल कलर आलेला आहे. तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. ह्या सगळ्या भाजीला काश्मीरी लाल तिखट असेल ना, एक चमचा वापरलात की कलरही मस्त येतो आणि खायच्या आधी आपल्याला डोळ्याला म भारी दिसावं लागतो. तर आपण काश्मीरी लाल मिरची वापरू शकता तुम्ही. पाहू शकता सोयाबीन मस्त असा फिरवून घ्यायचं, थोडंसं वाफ देऊन घ्यायचं आपण या सोयाबीनला. व्यवस्थित तर फिरवून घेत आहेच आपण. आपला गॅसचा फ्लेम थोडा स्लो आहे. आता आपण थोडंसं वाफ देऊन घेऊया. त्यासाठी आपण झाकण लावून घेऊया एक, फक्त एक ते दोन मिनटासाठी आपण झाकण लावून घेतलं आणि पुन्हा काढून घ्यायचं. मस्त व्यवस्थित शिजलेलं आहे सोयाबीन. आत एकदम रसरशीत, आतमध्ये सगळा रस भरतो अशा पद्धतीने बनवाल तर. पाहू शकता आपलं सोयाबीन मस्त असं तयार आहे. कलरही एकदम मस्त आलेला आहे. सोयाबीनच्या भाजीला थोडंसं तिखट जास्त असायला पाहिजे, नाहीतर चव वेगळी लागते. त्यासाठी तिखट कमी करायचं नाही, तिखट व्यवस्थित घालायचा आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं. पाहू शकता एकदम रेड कलर असं झालेला आहे. अशी ही रेसिपी गावरान पद्धतीत पण खायला खूप टेस्टी. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पाहत राहा Ankita recipe Marathi.